मी?
हो का भाऊ? हॅलो.
हा,
हां, बोला बोला.
हो का, ते कॉल ट्रान्सफर तुम्हाला घेतलं, त्यांना बोला. हो का
कोण आहे ते? हॅलो.
हॅलो.
भाऊ?
हां, कोण आहे कोण आहे?
हां, तेच तुम्हाला नंबर दिलेला ना मी.
ते समोरच्या व्यक्ती का?
हां.
हॅलो.
हा, बोला ना.
हां मित्रा, नाव काय तुझं?
संजय.
संजय. पूर्ण नाव?
हो, संजय शिवशरण.
बरं, प्रॉपर कुठले तुम्ही?
मी इथलं भोसरीतलाच आहे.
भोसरीतला का? पुणे भोसरी का?
हो हो.
बरं ठीक आहे. मी विशाल गुजर बोलतोय, tigergroup Maharashtra.
हम्म.
काय विषय या मुलाचा, काय विषय?
त्यांनी काही नाही, ते पैसे भरले होते कामासाठी,
हां.
तर आम्ही ते रिफंडचा फॉर्म भरून घेतलाय.
बरं
हो.
बरं, रि रिफंडचा फॉर्म भरून घेतला आहे.
ते काय झालंय, थोडा इश्यू झाला होता, त्यामुळे त्यांना पैसे भेटले नाही.
हां.
मी आता गावाला आलोय, मी येणार आता इलेक्शन झाल्यावर.
बरं, गाव कुठलं तुमचं?
इलेक्शन झालं त्यांना देऊन टाकणार.
गाव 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 कुठलं गाव?
सोलापूर.
सोलापूर.
हो.
अच्छा, मग मला सांगा, आता किती दिवस झाले ते फॉर्म भरून?
काय नाही ते काय नाही ते आम्ही पैसे कोणा ठेवत नाही, देऊन टाकणार त्यांना पैसे, ते त्यांना सांगितलं मी त्यांना. पण मी पण आता ते विचारलं होतं तुमच्या ते.
बरं ठीक आहे. ल- लवकरात लवकर करून टाका त्यांचं काम, कारण काय सोलापूर
हां
हॅलो भाऊ.
बोललं तिथे काही
हां.
तर ते काय विषय आहे ना, ते मिटून टाका. हां. आणि मला
हॅलो भाऊ.
हम्म.
सांग, हॅलो, आणि एका
भाऊ.
हां,
ब्लॉकमध्ये किती मुलं तुम्ही?
येऊन बघा इथं चौकशी करा, एका रूममध्ये किती पोर आहेत ते.
हॅलो भाऊ,
हां.
हां
त्यांनी माझा नंबर टाकलाय बरं का. त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करतोय, मला ब्लॉक केला व्हॉट्सअपला बरं का त्यांनी.
अच्छा, मग ब्लॉक कसं काय तुम्ही केलं?
मला काय म्हणले,
हां, ते मी नाही केलं, माझ्या ऑफिसच्या मला एका मुलाने ब्लॉक केलं होतं.
ब्लॉक कसं काय केलंय? अच्छा ठीक आहे, मला वेळ नाही, मी तुम्हाला संध्याकाळी कॉल बॅक करतोय.
हां,
या काय विषय ना ते मुलाचं मिटून टाका. हां.
चालेल चालेल.
हॅलो भाऊ,
हां बोला.
त्यांच्या मॅनेजरचा नंबर घ्या की. मॅनेजर ते म्हणतात की मॅनेजर म्हटले की तुम्हाला पैसे पैसे तुम्हाला लगेच देतो म्हणतात.
चालेल, ठीक आहे, नंबर दे मला पाठवून.
ठीक आहे, मी त्यांना आहे ना किती वाजता, पाच वाजता कॉल करायला लावतो त्यांना.
माझ्याकडे नाही.
बरं ठीक आहे, या समोरच्या व्यक्तीचा ना नंबर दे मला, व्हॉट्सअप करून दे, बघतोय मी.
हां, चालतंय चालतंय, काय प्रॉब्लेम.